नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? बरेच असणार. असो, मी परवा व्हिडिओ टाकली होती की बकासूर फाजीलराव शंभर टक्के पळणार आहेत, तर दिसलेच मैदानात. आजचा विषय आहे मित्रांनो सप्त हिंदकेसरी बकासूरवर. मित्रांनो, बकासूरने वडकी, पुसेगाव, शिंदवणे अशी तीन ठिकाणी हॅट्रिक करून गुलाल घेतला. त्यात वडकी शिंदवणेला एक नंबर आणि पुसेगावला तीन नंबर केला. मित्रांनो, बक्या म्हणजे आजच्या काळातील बैलगाडा क्षेत्रातील टॉपचं हत्यार. आता बक्या हा शब्द लाडाने घेतलं जातं. सुरुवातीला नाव सरपंच, नंतर बकासूर, आता बकासूरवरून बक्या. कसं आहे नाव, बोलायलाही भारी वाटतं ना? सलग दोन वर्ष टॉपचं हत्यार आहे मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बक्या. मित्रांनो, तुम्ही नेहमी बघा, प्रत्येक मैदानात वेगवेगळे पैरे दिसतात, नवनवीन असतात. त्या नंदीसोबत पहिल्यांदा पळत असतो तरी बक्या हा बक्याच आहे. टॉप गिअर टाकून गुलाल घेतोच. बक्याचा नाद कोणीही करू शकत नाही. ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलं असा सप्त हिंदकेसरी बकासूर. ज्याला बैलगाडा शर्यत माहिती नव्हती त्याला बी ह्या क्षेत्रात बकासूरनं ओढलं, म्हणजेच नाद लावला आहे. मित्रांनो, मला पण तुम्हाला पण ना नक्कीच कमेंटमध्ये सांगा, संपूर्ण महाराष्ट्रात अधिराज्य गाजवतोय आपला बक्या भाऊ. हा वेगळाच नंदी आहे, त्याचं पळणं पण वेगळंच आहे, त्याचा स्वभाव, त्याचं रूप, दिसायलाही देखणा, सगळंच काही वेगळं. असा हा सप्त हिंदकेसरी बकासूर. स्वतः बक्या तर टॉप आहेच आणि इतरांनाही टॉपमध्ये आणत आहे आणि गुलाला ठेवतो सुद्धा. ह्या बक्या भाऊचं, ह्या नंदीचं महाराष्ट्रभर का फॅन आहेत त्याचं हेच कारण आहे. गुलालात राहणं, त्याची शरीररचना वेगळी, दिसायलाही वेगळाच, बघून वाटतही नव्हतं की या स्पीडचा नंदी आहे, पण या गावठी नंदीने पूर्ण महाराष्ट्राला वेड लावलं आहे. असा हा बक्या भाऊ म्हणजे रुत्समय हिंदकेसरी व सप्त हिंदकेसरी बैलगाडा क्षेत्रातील टॉपचा हत्यार बकासूर. मित्रांनो, ही जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.